ahmednagar मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाल्यापासून तीन दिवसात तब्बल सत्तावन्न इच्छुकांनी एकोणनव्वद अर्ज नेले आहेत. त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत किती इच्छुक आपले अर्ज दाखल करतात हे पाहणं आता उत्सुकतेचा विषय ठरला आहे. याच दरम्यान शनिवारी शिवप्रहार संघटनेचे संजीव भोर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. ते अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गुरुवारपासून नगर मतदारसंघासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पहिल्याच दिवशी एकवीस इच्छुकांनी एकोणचाळीस उमेदवारी अर्ज नेले आहेत, तर शुक्रवारी तेवीस जणांनी पस्तीस उमेदवारी अर्ज नेले होते. शनिवारी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा तिसरा दिवस होता. यावेळी प्रस्थापितांविरोधात आपली लढाई असून सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं भोर यांनी यावेळी सांगितलंय.
मी आज ahmednagar लोकसभा मतदारसंघातून अपेक्ष अपक्ष उमेदवारी चा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. ज्या पद्धतीने लोकशाहीची अवहेलना आणि लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम प्रस्थापित घराण्यांकडून, राजकारण्यांकडून सुरू आहे. सत्ता संपत्तीच्या जोरावर पद, राजकीय पदं, संवैधानिक पदं मिळवायची आणि नंतर मात्र सर्वसामान्य शेतकरी कष्टकऱ्यांच्या हिताला बाजूला सारून फक्त घरं भरणं अशा पद्धतीचं काम या गल्ला भरू प्रस्थापित राजकारण्यांचं सुरू आहे. आणि याला पर्याय म्हणून सर्वसामान्यातला उमेदवार म्हणून मी आज अहमदनगरमधून लोकसभेचे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.